महातपस्वी राजा भगीरथ जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. गवंडी सगर गवंडी समाजसेवा संघातर्फे आयोजित केलेल्या महातपस्वी राजा भगीरथ जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू तसेच तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष हिरशेट्टी हे होते, तर प्रमुख पाहुणे STAR NEWS सोलापूरचे मुख्य संपादक नंदकुमार वारे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महातपस्वी राजा भगीरथ यांच्या प्रतिमेचे पूजन बसवराज समदुर्ले यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. उपस्थित प्रमुख मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी अनिल हिरशेट्टी, प्राध्यापक अशोक मरडे, दत्तात्रय गवंडी, रवींद्र बंडे यांनी मार्गदर्शनपर भाषण करून समाज एकत्रित येऊन काम करण्याची गरज असल्याचे मत मांडले. या प्रसंगी पांडुरंग चंद्रपाटले, किशोर पेंडिले, धनंजय सगर, अविनाश बेंजरपे, मारुती चंद्रपाटले, भीमराव बेंजरपे, विजयकुमार राकले, विजयकुमार चंद्रपाटले, अनुराधा एगडे, अनुजा बेंजरपे, शुभांगी मरडे, ज्योती हिरशेट्टी, लता हिरशेट्टी, मोहिनी हिरशेट्टी, मंगल यन्नले, श्रीराम सगर, अशोक पेरले, विजय पेरले, ज्ञानदेव समदुर्ले, श्रीशैल समदुर्ले, अरुण हिरशेट्टी यांच्यासह समाजातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन सिद्धाराम चंद्रपाटले यांनी केल्याने त्यांचा समाजाच्या वतीने सपत्नीक सत्कार करण्यात आला. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.